हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चार जाहिराती पाहणार आहोत. त्यापैकी पहिली जाहिरात ही अतिशय महत्त्वाची आहे. बघा, Seth Banshidhar Dahigaonkar High School Education Society, Telhara, register number F one two zero A K L. शासन निर्णय क्रमांक दिलेला या ठिकाणी. डेस्क पाचनुसार भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहे. ओके, लिंग्विस्टिक मायनॉरिटीची संस्था आहे. सेठ बंशीधर विद्यालय, तेल्हारा, जिल्हा अकोला या ठिकाणी त्यांना पाहिजेत. ठीक आहे. सेठ बंशीधर शासन मान्य अनुदानित तेल्हारा येथे अनुदानित तुकड्यावरील सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार खालील रिक्त शिक्षण सेवकांचे पदे भरणे आहे. विशेष करून तुम्हाला एकंदरीत चार जागा दिसतील. बघा, अनुक्रमांक एक शिक्षण सेवक पाहिजे वर्ग पाचकरिता. H S C D Ed किंवा H S C D T Ed पाहिजे. या ठिकाणी नियमानुसार T E T paper one उत्तीर्ण असायला पाहिजे. ओके, शासन निर्णयाप्रमाणे टी ई टी परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. शा बघा, हे सगळीकडे इथपर्यंत सर्व सारखीच माहिती. ओके, पदसंख्या एक आहे, खुला प्रवर्ग आहे. शिक्षण सेवकाचं अनुक्रमणिका दोननुसार किंवा अनुक्रमांक दोननुसार वर्ग सहा ते आठसाठी, ओके, पद मागितलेलं आहे. बी ए बी एड शैक्षणिक पात्रता आणि शासन निर्णयाप्रमाणे टी ई टी परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे. पदसंख्या एक, खुला प्रवर्ग. पॉईंट नंबर तीननुसार शिक्षण सेवक वर्ग सहावी ते आठवीकरिता B S C B Ed पाहिजे गणितामध्ये. शासन नियमाप्रमाणे टी ई टी उत्तीर्ण पाहिजे. जे जे सहावी ते आठवीसाठी आहे, या सहावी ते आठवीसाठी paper two C T E T किंवा paper two T E T उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या एक, खुला प्रवर्ग. आणि चौथा पॉईंटनुसार शिक्षण सेवक वर्ग नववी ते दहावीकरिता B S C B Ed maths पाहिजे, गणित पाहिजे नववी ते दहावीसाठी. ओके, हे निरंक आहे, कारण यासाठी टी ई टी उत्तीर्ण असण्याची काही गरज नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला हे जे पॉईंट थ्री आणि पॉईंट फोरनुसार तुम्ही स वर्ग सहावी ते आठवीसाठी किंवा नववी ते दहावीसाठी लायबल असाल, जर तुमचं B S C B Ed जर समजा सेकंड क्लासमध्ये चांगल्या मार्कने उत्तीर्ण असाल तर. जागा एक आहे, खुला प्रवर्गासाठी आहे, नववी ते दहावीसाठी. वरीलप्रमाणे रिक्त शिक्षण सेवकांचे पदे भरण्याकरिता दिनांक वीस दहा दोन हजार चोवीस म्हणजे म्हणजेच काय, तर वीस ऑक्टोबरला रोज रविवारला सकाळी अकरा वाजता सेठ बंशीधर विद्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीचे आयोजन केले आहे. इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने मुलाखतीस मूळ कागदपत्रासह उपस्थित राहावे. कृपया आपण जाहिरात ऐकताना, ओके, कशाचा उपयोग करावा? इयरफोनचा किंवा हेडफोनचा उपयोग करावा. ओके, तर माझा स्पष्ट आवाज तुम्हाला ऐकू येईल, कारण मी थोडा वेगाने बोलत आहो. तर कागदपत्राच्या सत्यप्रती कार्यालयीन वेळेत दिनांक सोळा ऑक्टोबरपर्यंत सादर करावे. गोपालदास श्रीमल्ल अध्यक्ष आहे सेठ बंशीधर विद्यालय समिती आणि गोपाल गो फापट आहे सचिव व मुख्याध्यापक, सेठ बंशीधर विद्यालय शाळा समिती. ओके, ही झाली पहिली जाहिरात. दुसरी जाहिरात जी आहे ती बघा, सरळ सेवा भरतीची आहे. विवेकानंद प्रतिष्ठान जळगाव या शैक्षणिक संस्थेच्या श्रवण विकास मंदिर कर्णबधिर विद्यालयात अनुदानित शाळेसाठी शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीससाठी पुढीलप्रमाणे शिक्षणाचे पदे भरणे आहे. विशेष शिक्षकाची एकंदर चार पदे आहे. पहिलं खुला, दुसरं इतर मागासवर्ग, तिसरं शैक्षणिक म्हणजे सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग आणि चौथं जे पद आहे ते आर्थिक दुर्बल घटक. शैक्षणिक पात्रता डी एड, बी एड आणि हिअरिंग इम्पेअर्ड, ज्यांना कर्णबधिर असलं पाहिजे. तर वरीलप्रमाणे शैक्षणिक अर्हताधारक इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक आठ दहा दोन हजार चोवीस रोजी मंगळवारला दुपारी एक वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे मुलाखतीसाठी. ओके. निवड प्रक्रिया संस्थेच्या धोरणानुसार राहील. वेतन भत्ते महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार मिळेल. निवड माननीय समाज कल्याण अधिकारी यांच्या मान्यतेच्या अधीन असेल. ओके. आणि विवेकानंद प्रतिष्ठान जळगाव केवळ शाळा नव्हे तर जीवनविषयक दृष्टिकोन देणारे गुरुकुल आहे, असं त्यांची टॅगलाईन आहे. फोन नंबर दिलेला एक, दुसरा नंबर दिलेला फोन नंबर, तिसरा, एखादा तीन फोन नंबर आहे, पैकी कोणत्या लावा, तुमचा फायदा होत जाईल. ओके. ही परत आपण एक जाहिरात पाहत आहोत. ही मोठी जाहिरात आहे. हे उर्दू मराठी शिक्षक कनिष्ठ महाविद्यालयाकरता, म्हणजेच काय तर ज्युनियर कॉलेजसाठी महात्मा गांधी एज्युकेशन सोसायटी, वाडेगाव, तालुका बाळापूर, जिल्हा अकोलाद्वारा संचालित अंशतः अनुदानित माध्यमिक शाळेमध्ये खालीलप्रमाणे रिक्त पदासाठी अल्पसंख्याक संस्था महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त अल्प अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. पहिलं जे आहे फरखंदा अझर कला कनिष्ठ महाविद्यालय, घोडेगाव, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. ही घोडेगावची संस्था आहे. ठीक आहे. जानेवारी दोन हजार तेवीसपासून वीस टक्के अनुदान प्राप्त टप्पा. आदेश ज्या क्रमांक जे दिलेला आहे ते पाहून घ्या. पहिलं पद आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवकाचं, वीस टक्के अनुदानित. विषय आहे राज्यशास्त्र व समाजशास्त्र. दोन विषयामध्ये कॅन्डिडेट उत्तीर्ण असायला पाहिजे. एम ए द्वितीय श्रेणीत, बी एड द्वितीय श्रेणीत, दोन विषयात एम ए आवश्यक. उर्दू माध्यम आहे, म्हणजे शिकवायचं माध्यम उर्दू आहे आणि एक पद आहे. दुसरी शाळा या संस्थेची गुलाम जैनुल आबेदीन गुलाम मुस्तफा उर्दू, म्हणजे एवढं मोठं नाव आहे. उर्दू कला कनिष्ठ महाविद्यालय, पारस, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. दोन हजार तेवीसपासून हे सुद्धा वीस टक्केवर आहे. ओके, लक्षात ठेवा, अकोल्याची शाळा. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, वीस टक्के अनुदानित. उर्दू, इतिहास, समाजशास्त्र, अर्थशास्त्र असे या ठिकाणी पदसंख्या एकच आहे. हे चार विषय शिकवता आलं पाहिजे. ओके. एम ए द्वितीय श्रेणीत बी एड असलं पाहिजे आणि दोन विषयात एम ए आवश्यक असलं पाहिजे. जसं एक तर उर्दूमध्ये असलं पाहिजे, नसेल तर इतिहास, समाजशास्त्र या चार विषयापैकी कोणत्या दोन विषयात असायला पाहिजे. पदसंख्या एक, मराठी आणि उर्दू दोन्ही भाषेतून त्याला समजावून सांगता आला पाहिजे. शाळेची संख्या नंबर तीन, ओके, म्हणजे तिसऱ्या नंबरची संस्था आहे. मॅनेजमेंट तेच आहे. मुस्तफा कमर उर्दू हायस्कूल, संग्रामपूर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. तेवीस दोन हजार तेवीसपासून वीस टक्के अनुदान प्राप्त टप्पा आहे. सहाय्यक शिक्षक पाहिजे गणितासाठी, बी एस सी द्वितीय श्रेणी, B Ed second class. Okay. Urdu माध्यमातून शिकवता आला पाहिजे. पदसंख्या एक. मुलाखत दिनांक तेवीस दहा दोन हजार चोवीसला म्हणजे तेवीस ऑक्टोबर चोवीसला बुधवारला सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत मुलाखत होईल. स्थळ आहे ख्वाजा गरीब नवाज उर्दू हायस्कूल, पातूर, जिल्हा अकोला.
या ठिकाणी उमेदवारांनी सहकर्त्यांनी उपस्थित राहावे. वरील रिक्त जागेवर कोणतीही नियुक्ती करण्यात आलेली नाही. हाजी कमरुद्दीन इस्माईल सय्यद, सचिव, महात्मा गांधी एज्युकेशन सोसायटी, वाळेगाव. लक्षात ठेवा, हे तीनही शाळेच्या ज्या तुमच्या मुलाखती आहे, तीनही शाळेच्या मुलाखती मात्र या ठिकाणी तुम्हाला सांगितलं ते कुठं होईल, तर हे होईल ख्वाजा गरीब नवाज उर्दू हायस्कूल पातूरला. ओके, लक्षात ठेवा, जाहिरात आज पेपरला आली होती. आणि चौथी जाहिरात पाहू आपण, ही आहे कैलासवासी तात्यासाहेब गुरुसिद्धप्पा आमले प्रशाळा, ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ डोणगाव संचालित, डोणगाव तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी दोन पदे आहेत बघा. पहिलं आहे शंभर टक्के अनुदानित शाळा सांगतो आहे. शिक्षण सेवकाचं ए ग्रुपसाठी B S C B Ed नववी दहावीकरिता एक पद, ई डब्ल्यू एससाठी राखीव. दुसरं पद आहे कनिष्ठ लिपिक म्हणजे ज्युनियर क्लर्क, शिक्षण सेवक पाहिजे. ह्या शिक्षण सेवकाचाच कालावधी आहे. यासाठी एच एस सी म्हणजे बारावी उत्तीर्ण पाहिजे आणि M S C I T असायला पाहिजे. संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. एक पद एकाकी पद असल्यामुळे रोस्टर लागू नाही. गरजूंनी शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या मूळ प्रती व सत्यप्रतीसह अर्जासह दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता तात्यासाहेब गुरु कैलासवासी तात्यासाहेब गुरु गुरुसिद्धप्पा आमले प्रशाला, डोणगाव, तालुका उत्तर सोलापूर येथे मुलाखतीस सहकर्त्यांनी उपस्थित राहावे. सही सचिव, सही अध्यक्ष, ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ डोणगाव यांच्या सहीनिशी ही जाहिरात आलेली आहे. ओके, ह्या त्याला चार जाहिराती मित्रांनो, वेळ जास्त जाऊ नये म्हणून पटापट बोललेलो आहे. ऐकू येत असेल तर माफ करा, स्पष्ट आवाज नसणे तर इयरफोन ऐका, पण धन्यवाद. आणि असेच माझे जाहिराती माझ्या यूट्यूबला तुम्ही पटापट पटापट चांगल्या प्रकारे फॉरवर्ड करा आणि मित्रापर्यंत शेअर करा. भेटूया एका नवीन जबरदस्त जाहिरातीने, तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.